उकड्या तांदळाचे पोळे आणि हिरव्या वाटाण्याची उसळ पण आमची छान तयार झालेली आहे. आता ती आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आज आपण एक गोवन ब्रेकफास्ट पाहणार आहोत. त्याचं नाव आहे उकड्या तांदळाचे पोळे आणि सोबत वाटाण्याची उसळ. वाटाण्याचं तोणाक पण म्हणू शकता आपण, मराठीत त्याला वाटाण्याची उसळ असं म्हणतात आणि तेच आज आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी दोन वाट्या तांदूळ, उकडे तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेले. आता ते आम्ही स्वच्छ धुवून घेऊया. तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तीन वेळा स्वच्छ आम्ही उकडे तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता ते आम्ही पाट्यावर वंट्यावर वाटून घेऊया. उकडे तांदूळ घेतलेले आहेत ना वाटायला, त्याच्यासोबत आम्ही एक वाटी खोबरं पण वाटून घेणार, ओलं खोबरं. चला तर मग आम्ही पाट्यावर वंट्यावर वाटून घेऊया. त्याच्यावर थोडं खोबरं घालूया, बारीक असं वाटून घेऊया. सर्व उकडे तांदूळ आणि खोबरं व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. उकड्या तांदळाचं पीठ एवढं असं ठीक आहे, त्याच्यात थोडं वाटणाचं पाणी ॲड करूया. अजून थोडं पाणी ॲड करूया. पिठाची एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया. व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. आता ते आम्ही झाकून ठेवूया. एक वाटी हिरवे वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि आता ते दुप्पट झालेले आहे. आणि आता इकडे चुलीवर पाणी पण गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आम्ही हे वाटाणे शिजत घालूया. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया.
आणि पंधरा मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी झटपट बनवायची, ती वाटण वगैरे करायचं नाही. चार कांदे घेतलेले आहे, बारीक चिरून घेणार. दोन टोमॅटो घेतलेले आहे, ते एकदम बारीक चिरून घेणार. दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घालणार. ओली कोथिंबीर घेतलेली ती बारीक चिरून घालणार. मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. ओलं खोबरं घेतलेलं आहे. आला लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. तेल घेतलेलं आहे. घरगुती गरम मसाला दोन चमचे घालणार. हळद अर्धा चमचा, राई अर्धा चमचा आणि जिरं अर्धा चमचा. कोथिंबीर, कांदे, टोमॅटो आणि खोबरं सगळं आम्ही खो खोबरं खोवून घेऊया आणि कांदे टोमॅटो बारीक चिरून घेऊया. कांदा, टोमॅटो, ओली कोथिंबीर, खोबरं खोवून घेतलेलं आहे. मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. वाटाणे पण मस्त असे शिजलेले आहेत. आता ते आम्ही उतरून घेऊया. चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात चार चमचे तेल घालूया. तेल तापलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरा घालूया, बारीक चिरून ठेवलेला कांदा घालूया. कांदा पाच मिनिटं परतून घेऊया. कांदा पाच मिनिटं व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. कलर पण चेंज झालेला आहे कांद्याचा. आता त्याच्यात हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. त्याच्यात अर्धा चमचा हळद घालूया, दोन चमचे घरगुती गरम मसाला. पुन्हा दोन मिनिटं परतून घेऊया. त्याच्यात टोमॅटो घालूया. टोमॅटो, कांदा आणि मग सर्व मसाले पुन्हा पाच मिनिटं असे व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यात एक चमचा आल्या लसणाची पेस्ट, आल्या लसणाचा सुगंध येईपर्यंत आम्ही परतून घेऊया. आल्या लसणाच्या पेस्टला व्यवस्थित असा सुगंध सुटलेला आहे. आता त्याच्यात आम्ही वाटाणे ॲड करूया. त्याच्यावर थोडं ओलं खोबरं घालूया, थोडी ओली कोथिंबीर घालूया. अगोदर आम्ही वाटाण्यांना मीठ घातलेलं, आता अंदाजाने जरासं घालायचं. छान अशी एक उकळी काढूया. छान अशी वाटाण्याच्या उसळीला उकळी आलेली आहे आणि घमघमाट सुटलेला आहे उसळीचा. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया, उतरून घेऊया. पाहू शकता झटपट अशी वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. झाकून ठेवूया. चुलीवर एक भिडं ठेवलेलं आहे, त्याला केळीच्या देठाने तेल लावूया. व्यवस्थित भिडं तापलेलं आहे, त्याच्यात आता आम्ही पोळे काढूया. त्याच्यावर झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहे. आता आम्ही झाकण काढून घेऊया आणि एक मिनिट असंच ठेवून देऊया. असे परतून घेऊया. उकड्या तांदळाचा पोळा थंड झालेला आहे आणि तो आता फोल्ड करून असा ठेवूया. अशा प्रकारे सर्व उकड्या तांदळाचे पोळे आम्ही काढून घेऊया. शेवटचा उकड्या तांदळाचा पोळा पण आमचा तयार झालेला आहे, काढून घेतलेला आहे. पाहू शकता उकड्या तांदळाचे पोळे आणि हिरव्या वाटाण्याची उसळ पण आमची छान तयार झालेली आहे. आता ती आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आज आम्ही गोवन ब्रेकफास्ट बनवलेला आहे, उकड्या तांदळाचे पोळे आणि झटपट होणारी वाटाण्याची उसळ. असा तुम्ही ब्रेकफास्ट उन्हाळ्यात आता मुद्दाम बनवा आणि कसा झाला तो मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला हा पोळा खाऊन दाखवते. एकदमच असे उकड्या तांदळाचे पोळे छान झालेले आहेत. उसळ पण एकदम चमचमीत अशी झालेली आहे. मुद्दाम अशी घरी बनवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.